शेगावच्या रेल्वे स्थानकाजवळील एका पाण्याच्या टाकीमागे सापडलेला बेवारस मृतदेह. सुरुवातीला वाटलं भिकारी असावा किंवा रेल्वेतून पडला असावा, पण शवविच्छेदनाने उघड केले एक भयानक सत्य. हा अपघात नव्हे तर खून होता आणि खून करणारा तोही रक्ताचा नातेवाईक, मावस भाऊ. पोलिसांच्या गुन्हे तपास यंत्रणेने ही सगळी रहस्य कशी उघडली? 30 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव रेल्वे स्थानक परिसरात रुग्णालयाजवळील पाण्याच्या टाकीच्या मागे एक बेवारस मृतदेह आढळून आला. सुरुवातीला हा इसम भिकारी असावा किंवा रेल्वेतून पडल्याने मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र शवविच्छेदन अहवाल समोर येताच संपूर्ण चित्र बदललं. या मृत्यूमागे होती एक थरारक हत्या. मृत व्यक्तीचं नाव होतं रमण बाबू नामदास, वय 24 वर्ष, रहिवासी अमळनेर, जळगाव. तो पोलीस रेकॉर्डवरील कुख्यात हिस्ट्री शीटवर होता आणि त्याच्यावर जळगाव जिल्ह्यात तब्बल 17 गंभीर गुन्हे दाखल होते. नुकताच शिक्षा भोगून कारागृहातून बाहेर आलेला रमण शेगावात वास्तव्यास होता. पोलिसांनी तपास सुरू करताच गुन्ह्याच्या मुळाशी पोहोचले. माहिती देणाऱ्या हेरांच्या मदतीने आरोपीची ओळख पटली. महेश हनुमान कांबळे, वय 26 वर्ष, शेगावमधील सरकारी फैल येथील रहिवासी. महेश हा रमणचा मावस भाऊ असल्याचं निष्पन्न झालं. जुना जमीनवाद आणि वैयक्तिक रागातून त्याने रमणवर चाकूने वार करून त्याचा खून केला होता. शेगाव पोलिसांनी महेशला त्याच्या घरातून रात्री 9 वाजता अटक केली, तर एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलं. या गुन्ह्याच्या यशस्वी उकलाबद्दल खामगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
त्याचे मावस भाऊ असं महेश हनुमान कांबळे याच्यासोबत त्यांचे जुने वाद होते, जमिनीवरनं त्यांचे वाद होते. तर या वादातनं, या रागातनं महेश कांबळे व त्याचा अजून एक साथीदार होता, त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले. हा सगळा तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व पानसरे सर यांच्या पूर्ण गायडन्स अंतर्गत हा तपास करण्यात आला. याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या आपण तो एक उलगडा केलेला आहे.